बऱ्याच दिवसापासून आवळ्याच्या झाडावर खोडकिडे दिसत होते आणि बोरं वगैरे काढण्याच्या त्यात वेळ नव्हता मिळत. तेव्हा ह्या ठिकाणी आता आपण एक क्लोरीफायरो पायरीफॉस आणि सायपरमिथ्रिन औषध आहे, हे पाण्यामध्ये टाकून आपण ते त्याच्यामध्ये इंजेक्ट करणार आहेत. याच्यामध्ये नोवान पण चालतं. पाण्याचे बा पाणी आहे आणि पाण्यामध्ये एक वीस एक एम एल टाकले आपण आणि सिरिंजमध्ये भरून घेतलं आहे आणि जाड निडल आहे, जाड सुईचं पुढचं हे, त्याच्यामुळे ते ब्लॉक होत नाही. तेव्हा हे असं बघू शकतो आपण, हे पूर्ण सालवरची खाल्लेली आहे आणि आतमध्ये छिद्र पण पाडलेले आहे त्यांनी. त्याच्यात आपण हे औषध टाकतोय. याच्याने आळीमध्ये मरून जाते आणि कधी कधी बाहेर पण येते. त्याच्यावरती आपण माती लावणार आहे की ते पूर्ण झाल्यानंतर, की जेणेकरून तो गॅसमध्ये तयार होईल आणि त्याच्यातच ते मधल्या पूर्ण आळ्या मरतील. भरपूर ठिकाणी त्यांनी हे केलेलं आहे आणि हे बघा, हे त्या वासाने आणि त्या स्ट्रॉंग औषधाने आळी बाहेर आलेली आहे. हे बघा, ही बघू शकतो आपण, ही अशी आळी खोडामध्ये खोड पोखरत राहते आणि भुसा बाहेर पडतो. या ठिकाणी आता आपण चिखल दाबून देणार आहे पुन्हा औषध टाकून. हे पूर्ण साल खाल्लेली दिसते आवळ्याची. या झाडांना आपण तीन वर्षापूर्वी कलम केलेला आहे. हे बघा, या पद्धतीने याच्यावर आपण आता माती चिखल आहे तो चिखल दाबून देणार आहे.